होय हो, बेंद्राला जातो मी, म्हणजे बेंद्राच्या अगोदर पाच दिवस जातो.
हा हा दम दम का दम का दम का तुझं थोबाड धावतो आधी. हम्म, काय म्हणलीस?
बेंद्राला जातो आकाड पाहायला, पाच दिवस अगोदर जातो आणि पाच दिवस नंतर जायचं असतं या.
बर. हा
आणि जातो.
बर. पाच दिवस आधी जा, पाच दिवस नंतर जा, काम कोण करणार इथे? आ
अहो असू दे की, जा नको आकाड पाहा.
हा.
अहो तुमचं तोंड बघायचं नसतंय हो. मग
माझं तोंड बघायला नसते मला तरी अक्षरशः कधी वैताग आलाय तुझा. पुढे बघून चाल, तुझी बना बाटकी लागली. पुढे बघ की तिकडे चिखलात उलाचशील. काय तिच्या आईला सतरादा सांगतोय, चालतंय बघ कसे बघाला तिची बना.
आणली ह्या रानात पावसातनं चिक्कुल बघा कसा झाला या पाय निघणावर, चप्पलच तयार झाले माझं.
हम्म. चल तुला डांबरी करतो पावसात, डांबरीत न येवर. पावसात चिखल होणार काय चांगला रस्ता असेल तुला? आ
होणार की पावसाळ्या चिक्कुल, बरोबर आहे की, पण काय हे असलं वय?
हं. चाल शाने आहेस लय.
चालतो चालतो.
हं, चाल. काय तिची बना तेगार करतय आलंय आज. आणि काय नाही नाही कुठं आकाड बिकाड पाळायला, रोज तोंड बघायचं माझं, काय वीत नाही त्याला गेलीस तर. आ तिची बना.
नाही नाही हो, तसं काय जायला लागतंय बघा.
हं.
पहिलं जे हाय या रीत रीती आहे त्या पाळायला पाहिजे.
हं. नाही गेलं तर काय होतंय?
नाही नाही तसं काय नसतंय, शकून असतंय ते, ते जायचंय बघा मला.
नाही काय होतंय काय? आ? असू दे शकून असू दे, नाही तर शकुनी मामा असू दे. खूप पुढे होतो पुढे होता म्हणून माया मागे तुला धावतो कसं जायचं. पुढच्या कनी आठवड्यात हाय हाय रॉप करायची, तुझा पिट्टा कसा पाडतो बघ. इकडे ये, तिकडे जायचं नाही, खालती जायचं नाही, तिकडे निघाली तिकडे तोंड घेऊन.
ते असू दे, तुमचं रोप करायचं करून घ्या चार दिवसानं आता.
हं. हं.
आणि मी काय जाणार बघा, तसलं काय हे करायचं नसतंय, ते अपशकून होतंय ते ना. मी जातो आकाड पाहायला.
हं. काय अपशकुन म्हणजे काय होतंय?
होतंय काहीतरी होतंय ते.
आ चल होऊन दे, काय झालं तर मी बघतो, खरं जायचं नाही तू अजिबात. आणि त्या आकाडाला काय देत्यात नव्ह का? सासू काहीतरी घेऊन देते ना?
अगं आकाडला नव, आकाडला पोरगीला बोलवून घेत्यात आणि राहायला होत्यात.
हा हा हा
आकाड म्हणजे अगोदर बेंद्राच्या अगोदर पाच दिवस राहायचं आणि बेंद्राच्या नंतर पाच दिवस आणि बेंद्राला यायचं राहायला.
हा. आणि जावयानं काय करायचं? घरात बसायचं बोंबलत.
अगं जावयाचं तोंडच बघायचं नसतंय ना,
चल मला तरी कुठं तोंड बघायला तुझी हाऊस आली हा. लगीन केले म्हणून आता बघा लागतंय तिच्या. <laughs> चल. आणि ते हे कवा देते ती चांदीच्या वाट्या काय काय असते ती कवा देते ते?
ते अधिक महिन्यात देतात.
मग आता अधिक महिना नव्ह काय?
मग अधिक महिना नाही आहे, अधिक महिना असल्या द्यायचं लागलं लगेच.
हा. आईला आमच्या नशिबात कसा अधिक महिना वजा झालाय काय माहिती. डोसक्याला ताप तिची म्हणा. अरे पडलो पडत होतो आत्ता जरासं कमी नाही तर. चल पुढे बघून चाट चाट चाट.
या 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 या. हा परत.
या लवकर, चला चला जाऊया या.
हम्म, चल आलोय चल.
मला जायचंय गावाला.
तुला गावाला सोडतोय. बैल आहेत अजून, बैल चिक्कार आहेत, घालाय जायचं कुळे. बैल आता करणार आहे परवा दिवशीपासून. थोडी झाली आता, थोडी करायची, तेवढी करतो. बैल घालायची गावकी. होय, काय असेल ते का नाही गावकी घालून मग तिकडे जायचं. मला जायला तरवा दिसतोय काय? बघ बघ तिकडे बघ, हात करू नकोस.
मी केलाय मी ते सर्व मी ते मी केलाय मी.
हा तू केलायस, होय तू केलायस. तू लावायचा सगळा या वाफ्यात
आणि मग जातो, चला.
आणि मग जायचं. बाय बाय बाय, तरवा आलाय, बेस आलाय घर तरवा. तर कोण मंडळी तरवा बिरवा लावाय, तरवा नवर रोप लावाय कोण येणार असलं तर या. हे बघा तरवा आलाय, चांगलाय. रुद्र हे आमचं बिराड आले म्हणायला लागले पाण्यात खेळायला. काय दिसते तिची म्हणा बुजगाव.
काय बुजगावनं बुजगावनच केलंय आणि बुजगावनं दिसणार की.
आहेत बुजगाव म्हणल्यावर.
असू दे असू दे, चला.
आवर चाट चाट वा, काप त्यो बाण सगळा काप, ह्यो पुढचं बाण काप. आलो तर चला मंडळी, रामकृष्ण हरी. सगळ्यांनी बेंद्राच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या तेवढी रोप लावाया येऊ का? ओ पट्टा पाया तिथं पण डाग आहे, कडका पाडून टाकू तिची बना.